परवा खडसे साहेब बोलता बोलता, मी त्यांचा नेहमी आदर करतो, ते राज्याचे नेते होते, राष्ट्राचे नेते होते, ते आता मुक्ताईनगरच्या कोथळीचे नेते राहिलेले असल्यामुळे त्यांना थोडासा बोलताना कुठेतरी देहभान होत असतो. ते बोलताना बोलले की anil patil हे 4 महिन्याचे मंत्री आहेत. खडसे साहेब, मला केवळ फक्त आमदारच व्हायचं होतं, मला राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि राष्ट्राचे राष्ट्रवादीच्या अध्यक्षांनी या राज्याच्या 9 मंत्र्यांमध्ये एक मंत्री करण्याची संधी, काम करण्याची संधी मिळवून दिली. मी 4 दिवस असलो तरी समाधानी, 40 दिवस असलो तरी समाधानी. आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी जर का सांगितलं उद्या तुला राजीनामा द्यायचा, मी त्याच्यापेक्षा जास्त समाधानी, कारण त्या माझ्यापेक्षा अजून कोणी जर का एक माणूस जुळत असेल तर मी त्याला महत्व देणारा व्यक्ती असल्यामुळे त्यांनी उद्या राजीनामा मागितला तरी सुद्धा त्याच्यात समाधानी असेल. पण तुमची परिस्थिती काय? तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा कोणी घेत नव्हतं. तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तुम्ही कितीही विनवण्या केल्या तरी सुद्धा तुम्हाला कोणी टाळा बसू देत नाहीये, त्या ठिकाणी तुम्हाला कोणी घेत नाहीये. मी 4 दिवसाचा 4 महिन्याचा मंत्री जरी असलो तर पुढच्या 4 वर्षाकरता जे तुम्ही आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये बसलेले आहात त्यातला मी एक मतदार आहे. त्यातले 25 मतदार, 27 मतदार हे अजितदादांबरोबर आहे. त्यांनी जर का तुम्हाला परिषदेला, विधान परिषदेला मतदान केलं नसतं तर तुम्ही आता परत कोथळीमध्ये बसूनच आपले आपले पाय टेकले असते. म्हणून दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपलं आता आत्मपरीक्षण करण्याची तुम्हाला फार आवश्यकता आहे. मला आत्मविश्वास आहे की जे ज्या पक्षात असतात त्या पक्षामध्ये फार प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आदरणीय खडसे साहेब, मला आत्मविश्वास आहे की ते येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडनं महाविकास आघाडीकडनं जो उमेदवार असेल त्याच्या खांद्याला खांदा लावून आतापर्यंत त्यांनी गिरीश भाऊ महाजनांच्या विरोधात प्रखरतेने भूमिका मांडलेली असेल, सुरेश जैन यांना जेलमध्ये टाकण्यापर्यंत आपली भूमिका मांडली असेल, गुलाबरावजी देवकर यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये असताना भाऊ देवकर असतील, सतीश अण्णा असतील, यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्यापर्यंत त्यांनी त्यांची भूमिका निभावलेली होती. आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराबरोबर राहून आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तसाच खांद्याला खांदा लावून ते महायुतीच्या विरोधामध्ये आपल्या येणाऱ्या काळामध्ये ते बोलल्याशिवाय राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे.